नमस्कार मित्रांनो, तर सर्व लाडकी बहीण योजनेचे ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तर लाडकी बहीण योजनेचा आज चार वाजतापासून पैसे ज जमा होणार आहे. शासनाचा पाच मिनिटापूर्वीच मोठा निर्णय झालेले आहेत. तर ज्यांनी पोर्टलवरून फॉर्म भरले होते तर अशा सर्व महिलांच्या बँक खात्यात जे काही पैसे आहेत ते जमा झालेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती यायचं आहे. तर इथं आल्यानंतर मोबाईलची जे काही स्क्रीन आहे डेस्कटॉप साईट करून घ्या. त्यानंतर इथं जे काही ज्यांनी पोर्टलवरून फॉर्म भरले होते व ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल झालेले आहे तर अशा सर्व महिलांच्या बँक खात्यात चार वाजल्यापासून याचे जे काही पैसे आहेत ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर ज्यांनी फॉर्म भरलेला नसेल तर अशा सर्व महिलांनी आता जे आहे अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचा फॉर्म इथून भरू शकता. तर यामध्ये अर्जाची प्रक्रिया कशा प्रकारे आता ठेवण्यात आलेली आहे, पात्रता अपात्रता अर्जाची प्रक्रिया कशा प्रकारे होणार आहे, तर अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते भरला जर नसेल तर इथून तुम्ही भरू शकता. त्यानंतर कोणत्या बँक खात्यामध्ये याची जी काही रक्कम आहे ते जमा होणार आहे तर ते पाहण्यासाठी तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. त्यानंतर इथं चेक आधार स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथून जे आहे तुम्हाला आल्यानंतर इथं तुम्ही चेक करू शकता चेक आधार स्टेटसवर. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर खाली एक लॉग इनचं ऑप्शन दिसेल तुम्हाला, लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. ज्या कोणाचं तुम्हाला कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे त्यांचा आधार नंबर कॅप्चा तुम्हाला इथं टाकायचा आहे. कॅप्चा जसेच्या तसा तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. तर इथं आपण कॅप्चा जे इथं एंटर करून घेऊया. त्यानंतर इथं कॅप्चा एंटर केल्यानंतर इथं जे आहे log in with O T P ऑप्शनवरती click करणार आहे. ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या जे काही आधारला मोबाईल नंबर लिंक असेल यावरती ओ टी पी येईल. त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात त्याचे जे काही पैसे आहेत ते जमा होण्यास सुरुवात झालेले आहेत ते सुद्धा पाहणार आहे. तर ओ टी पीसाठी थोडा वेट करा किंवा रिसेंट ओ टी पीसुद्धा तुम्ही इथून करू शकता. तर ओ टी पी आता आलेला आहे, तर इथं आपण कॉपी पेस्ट करणार आहे. लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर तुमचे जे काही प्रोफाईल आहे ते इथून लॉग इन होऊन जाईल. तर इथून तुम्ही तुमचं जे काही अपडेट झालेलं आधार कार्ड आहे ते सुद्धा इथून डाउनलोड करू शकता. कोणत्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे ते तुम्हाला इथं शो करेल. तर खाली यायचं आहे तुम्हाला. त्यानंतर इथं बँक सेंडिंग स्टेटस अशा प्रकारचं एस दिसत असेल तुम्हाला, इथं तुमचा प्रोफाईलचा फोटो दिसेल. या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडा टेक्निकल इश्यू असल्यामुळे इथं जे आहे ते तुम्हाला दाखवत नाही. तर दोन तीन वेळेस ट्राय केल्यानंतर तुम्हाला इथं दाखवेल की तुमची कोणती बँक इथं जे आहे ॲक्टिव्ह आहे म्हणजे लॉग इन आहे ते तुम्हाला इथं शो करेल. तर दोन तीन वेळेस जे तुम्ही इथून चेक करून घ्या. त्यानंतर जे काही लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते सर्व महिलांच्या बँक खात्यात तिथून लॉग इन करायचं आहे तुम्हाला. तर ज्यांचे पैसे जमा झालेले आहेत ते तुम्हाला इथं शो करेल. त्यानंतर आता या महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर ॲप्लिकेशन्स यावरती ज्या क्लिक करायचं आहे तर इथं तुम्ही बघू शकता थोडी इन्फॉर्मेशन प्रायव्हसीसाठी ब्लर केलेली आहे. यावरती क्लिक केल्यानंतर कोणत्या महिलांच्या बँक खात्यात त्याचे जे काही पैसे आहेत ते जमा झालेले आहेत ते तुम्ही इथून चेक करू शकता. तर इथं तुम्हाला अप्रूव्हल म्हणून मेसेज दिसत आहे. तर इथं तुम्हाला या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथून तुमचे जे काही संपूर्ण डिटेल्स आहे ते तुम्हाला इथे शो करेल. त्यानंतर कोणत्या बँक खात्यामध्ये याचे जे काही पैसे जमा झालेले आहे ते एकदम खाली तुम्हाला दाखवण्यात येईल की कोणत्या बँक खात्यामध्ये याचे जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे आहे तिथं जमा झालेले आहे. तर अशा प्रकारे तुमचा जो काही फॉर्म आहे ती अप्रूव्हल जर झालेला असेल तर सर्व महिलांच्या बँक खात्यात या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला खाली दाखवेल जे काही ऑप्शन तुम्हाला इथं दाखवेल त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. त्यानंतर इथं तुम्हाला अशा प्रकारे तुम्ही ज्या इथून चेक करून घ्या की तुमच्या बँक खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा झाले की नाही. तर याबद्दल जर काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर नवीन जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल ते कशा प्रकारे भरायचं आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व लाडकी बहीण योजनेबद्दल अधिक माहितीसाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुमचे बँक खात्यामध्ये पहिले पैसे जमा झाले की नाही, पेंडिंग असेल, रिजेक्ट झालेला असेल किंवा इन रिन्युअलमध्ये असेल, जसं काय असेल तर त्याचे जे काही कारण आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.